मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. आज आलो तुमच्यासाठी लॉंग ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर आम्ही जाणार आहे आज स्टोरला, थोडी काही खरेदी करायची आहे आम्हाला, बाबूसाठी बॉल वगैरे घ्यायचा आहे. तर जाणार आहे आम्ही. बाबू बोलते बॉल वगैरे घ्यायचा आणि मार्कर वगैरे घ्यायचं आणि बॅटिंग कोण घ्यायचा. तर असं थोडं परीला पुसतो वगैरे आणि जातो मग आम्ही. तर आता केली गाडी स्टार्ट आणि निघतो आम्ही, रस्त्याला लागलो आता. तर इथून असं जात होतो आम्ही आणि कनू बोलत होतो, इकडं रस्त्याला गाड्या काऊन लावल्या बोलते. बोललो मग कनीला, लावू दे ना बोललो, तुला काय तकलीफ व्हायला लागली. तर मग बघा असंच व्हिडिओ, आम्ही जातो आता समोर. तर आम्ही पोहोचलो G8 स्टोअरला आणि इथं अंकलला बोललो, बॉल वगैरे दाखवा म्हणलो, आम्हाला बॉल पाहिजे म्हणलो. तर दाखवा म्हणलो एकदम सीझनचा लेझर बॉल. तर कनू बघा कसं करतो, पिटाम करतो बोलते, बसला निवांत ते एकदम तिथं. तर ही बॅट तर तुम्हाला माहीत असेल कोण यूज करत असेल, आपल्या इंडिया टीमला यूज करत गेला असं कडची, हां, अशा कडची बॅट यूज करत गेला. कोण करत गेला तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तसं तर मी सांगणारच आहे आता, कपिल देव करत गेला. आणि हे बघा बॉल असा होता, लेझरचा बॉल आहे आणि याच्यामध्ये बघा शायनिंग भरपूर करत होता. आमचे बॉल जे होते ना आम्ही पहिले घेतलेले ते असे शायनिंग नव्हते करत. तर बाबूला बोललो व्हाईट घेतो का रेड घेतो बोललो, तर ते बोलला रेडच घे बोलला, आम्ही व्हाईट ना तर आपण एवढं खेळत नाही बोलला, तर रेडच घे. तर हे बघा इथं बॅटी बघा रिपेरिंगसाठी एवढ्या आलेल्या आहेत. जर तुम्हाला बी रिपेरिंग करायसाठी बॅट टाकायची असेल तर टाकू शकता इथं. तसं अंकल रिपेरिंग भारी करतं, आमची पण एक बॅट आम्ही रिपेरिंग केलेली इथून. तर असं करतो तो अंकल रिपेरिंग. तर कनूला बी बोललो, बोल बघ बरं बोललो तुझ्या हातात बसते का बॉल, तर तुला आवडला का बघ बोललो. तर कनू उठून आलं तिथून, तर बघत होता. तर बाबूलाही बोललो मी कॅमेरा पकडतो बोललो, तू बघ म्हणलं आता काय आहे तर तुझ्या हातामध्ये बसतं की नाही, तुला आवडते का नाही, कारण की तुलाच खेळणं आहे म्हणलं, मला तर खेळणं नाही. त्याच्यानंतर अंकलला बोललो एक मार्कर दाखवा म्हणलं बॉलासाठी, बॉल टप्प्यावर टाकायसाठी राहतो तो मार्कर. आणि बाबूला बोललो बघ बोललो कुठल्या कलरचं घ्यायचं आहे, तर अशा अशा कलरचं आहेत बोललो. तर अंकलला बोललो दाखवा म्हणलो दुसऱ्या कलरचं. तर अंकल बोलतो तुला कोणत्या कलरचं हवं ते मला सांग. म्हणलं तुमच्याजवळ जेवढं कलर आहे तेवढं घ्या म्हणलं समोर, आम्ही कोणता कलर आवडला ते पसंत करेल आणि घेईल बोललो. तर ते बोलत होता, बाबू बोलत होता की रेड दिसत नाही म्हणून, तर दुसरं दाखवा बोलला. पिजवरती टाकला ना रेड तर दिसणार नाही, तर व्हाईट दाखवलं अंकलनी. व्हाईट दाखवत ती बघ बाबू बोलते की व्हाईट नको बोलते, व्हाईट घाण होईल बोलते, आपण पिजवर टाकलं का नाही त्याला धूळ वगैरे लागून घाण होईल बोलतो. तर मी पण बोललो नको बोललो व्हाईट नकोच, तर रेडच द्या बोललो, बघू रेडनं काय होते. तर रेड घेतले आणि बघा हे बॅटा किती भयानक बॅट आहे तिथं आलेल्या, रिपेरिंगसाठी आलेल्या आहेत त्या. ज्यांनी 50-50, 100-100 मारले रन ते लोक आलेले आहेत तिथं रिपेरिंग करायसाठी. तर हे बघा, G8 यांचं नाव आहे स्टोरचं. आणि शिवसेनेची बॅट बघा, शिवसेनेचा लोगो लावलेला आहे बॅटला, शिवसेनेची आहे. आणि रोहित शर्माची दिसतं का तिथं? तर आम्ही जातो आता इथून. G8मधून आपण दोन वस्तू घेतलेल्या आहेत, बॉल आणि आपलं मार्कर घेतलेलं आहे. तर आम्हाला तिथं बॅटिंग कोन आम्हाला अंकित स्पोर्ट दुकानावर जायला लागेल घ्यायला. तर आम्ही चाललो आता तिकडे घ्यायला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आम्ही स्पोर्ट दुकानावर पोहोचलो, अंकित स्पोर्ट दुकानावर. हे बघा नाव त्यांचं. आणि आता मी चाललो बघा आतमध्ये. तर आतमध्ये जाताशीच मला इंडिया टीमची जर्सी दिसली. तर कनूला बोललो, तुला पाहिजे का बोललो, काढून घेऊत आपण याचीच. तर कनू बोलते, नको रे बाबा बोलते, तिथं कॅमेरा वगैरे लावायला बोलते, नको बोलते तिथं. म्हणलं चल घ्यायचं असेल तर घे बोललो तुला. तर इथं बघा बॅट वगैरे किती भयानक दिसतात त्यांच्या इथं. समध्या कंपनीचं बॅट आहे. तर ही नेमकी बनवली त्यांनी आणि याला लोगो वगैरे लावायचं राहिलेलं आहे. तर जसा ज्यांना पाहिजे लोगो लावून तसा लावून देतात त्यांनी. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं येऊन घेऊ शकता. तर इथं बघा, बाबू दाखवतो तुम्हाला तिकडं फायबरची बॅट आहे म्हणून. तर हे बघा फायबरची बॅट हे अंकल घेत होता त्यांनी. तर कनूला बोललो, बघ बरं बोललो हातात घेऊन कशी आहे. तर बघत होता कनू, असा करून बघत होता, असा डिफेंड करून. तर बघा कसा हसत होता तो. त्याच्यानंतर हे बघा, आम्हाला ते जे पाहत होतं बॅटिंग कोन पाहिजे होतं आम्हाला, ते भेटलं आम्हाला. आणि मसाजचं ते आपल्याला हे पाहिजे होतं, आपलं बॉडी मसाजचं रोलर, ते पण आहे इथं, पण थोडं कॉस्टली होतं. तर आम्ही नंतरला बघू म्हणलं, त्याला ट्राय करू. तर असं बघा आता इथं परीला तर इथं बघू शकता आम्ही पोहोचलो आता रूमवर. रूमवर पोहोचताशी कन्या बोलते की आता जायचं का ग्राउंडला? मी बोललो चल ग्राउंडला बी जाऊत, तुमचं वॉर्मअप घेतो म्हणलो. तर इथं वॉर्मअप दिला त्याला.
तर वॉर्मअप करत होते त्यांनी, पहिला पायाचा करत होते, नंतरला पायाचा झाल्याच्या नंतर मी त्यांना बोललो, समजा वॉर्मअप झाल्याच्या नंतर 50 बॉल असे बसून मारायचे बोललो आणि 50 बॉल मग नंतरला उभे राहून मारायचे. तर आम्ही एक दिवस गेलो होतो खेळायला, बाबू आणि मी गेलो होतो काहीतरी तिकडे खेळायला, नंतरला ट्रॉफी जिंकली होती आम्ही तिकडं. तर इथं बघा, त्याला उभं राहून 50 बॉल मारायचे आहेत. हे बघा, असे 50 बॉल मारत होतं ते उभं राहून. इकडं कनूला पण ते सेम सेम होतं, पण हे स्पिनर होता, ते फास्टर नव्हतं ना, स्पिनर आहे. तर हे स्पिनर आहे तर त्याला खाली बसून मारायचे होते घुटण्यावर टेकून. त्याला पण तेच होतं, घुटण्यावर टेकून मारायचे होते, पण थोडं याची अलग टेक्निक होती. अशा पळून येत होतं आणि बराबर फेकत होता तिथं. तर असं सांगितलं होतं त्याला फेकायला आणि फेकत होता बरोबर. तर असंच चालू राहते प्रॅक्टिस, थोडे हार्ड प्रॅक्टिस चालू होते यांची, कारण की बाबूचे तर झाले असतील 50च्या वरी बॉल झाले असतील फेकणं. बघा, ते फेकतच होतं तिकडं तरी पण. तर असं तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल तर हार्डच प्रॅक्टिस करा, तरच तुमचे सपने पुरे होऊ शकतात. नाहीतर असं तर टाईमपास करून तर काही सपने पुरे होत नाही ना. तर हे बघा, हे दोघंजण कसे मेहनत करतात, कारण की यांचे सपने यांना पुरे करायचे आहेत म्हणून मेहनत करतात. तर तुम्हाला जर आता इथं व्हिडिओ आवडत असेल जर लाईक करा, मग सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण मेहनत करा अशी हार्ड. हे बघा, आणि कसं मंगापासून तर कितीक बॉल फेकते की, पण बराबर लेंथ आणि लाईन पकडून फेकतात दोघंजणं पण.